दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीनं आता शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्जही दाखल केला आहे. मात्र आता सांगोल्याचे शेकापचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख हे मात्र नाराज झालेले आहेत आणि त्यांनी सुद्धा आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी सुरू केलेली आहे. आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून येत्या दोन दिवसात म्हणजे एकोणीस तारखेच्या आत, कारण तोपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आहे, तोपर्यंत आपण निर्णय घेऊ आणि उमेदवारी दाखल करू शकतो असं त्यांनी आज प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगोल्यामध्ये सांगितलेलं आहे. डॉक्टर अनिकेत देशमुख हे माढा लोकसभा मतदारसंघातून लढण्याकरता तयार होते. ज्यावेळेस शरद पवार यांच्या पक्षाला उमेदवार मिळत नव्हता तेव्हा धनगर समाजामधील ज्येष्ठ नेते महादेवराव जानकर जे रासपचे अध्यक्ष आहेत त्यांनाही उमेदवारी देण्याची तयारी शरद पवार यांनी दर्शवली होती. मात्र नंतर जानकर हे महायुतीकडे परत गेले. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघातून धनगर समाजामधून असणाऱ्या युवा नेतृत्व अनिकेत देशमुख यांना उमेदवारी दिली जावी अशी मागणी पुढे आली. डॉक्टर babasahebdeshmukh हे डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे बंधू आहेत. त्यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेऊन अनिकेत देशमुख यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती. तत्पूर्वी शरद पवार यांनी अभिजित पाटील यांच्या समवेत अनिकेत देशमुख यांचीही भेट घेतली होती आणि त्यांनी मागणी तेव्हा दोन अनेक वेळा मागणी केली की आम्हाला उमेदवारी द्यावी. सूचनाही त्यांना करण्यात आली होती की मतदारसंघात तुम्ही फिरा, चाचपणी करा. त्यानुसार त्यांनी माण, खटाव, करमाळा, माढा या भागामध्ये दौरेसुद्धा केले होते. मात्र जेव्हा धैर्यशील मोहिते पाटील यांचा निर्णय झाला की आपण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायचं आणि उमेदवारी घ्यायची, तेव्हा मात्र अचानक हा निर्णय घेतला गेला आणि त्या उमेदवारी ही धैर्यशील मोहिते पाटील यांना जाहीर करण्यात आली. त्यामुळं डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं म्हणणं आहे यावेळेस आपल्याला कोणी विचारलं नाही किंवा आता ही उमेदवारी जाहीर झाली, उमेदवारी अर्जही भरला गेला, तरीही आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं गेलेलं नाही आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांशी चर्चा करून येत्या दोन दिवसामध्ये निर्णय घेऊ आणि आपण माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याकरता इच्छुक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान जसं भाजपमध्ये सुद्धा अनेक पेच निर्माण झालेत माढा लोकसभा मतदारसंघात, तसं आता महाविकास आघाडीसमोरही हा एक पेच आहे. दरम्यान शरद पवार हे त्यांच्याशी चर्चा करतील. याचबरोबर भाई जयंत पाटील जे शेकापचे सरचिटणीस आहेत, सर्वेसर्वा आहेत, ते सुद्धा डॉक्टर देशमुख यांच्याशी चर्चा करून यातून मार्ग काढतील अशी चर्चा आहे.